सतराशे आणि अठराशे कर्मचारी याची आवश्यकताच तिथे नाही आहे, पण तेवढे कर्मचारी त्या ठिकाणी भरलेले आहेत. कुठलीही जाहिरात न देता मनात येईल तसे कर्मचारी भरले आहेत, ही देखील वस्तुस्थिती आहे. आता यातले किती लोक काम करतात, किती करत नाही, बायोमेट्रिकचा रेकॉर्ड आहे की नाही आहे, या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील. मुळात याच्यामध्ये काही बाबतीत सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी चौकशी केली आणि एक अर्ज निकाली काढला आहे, पण एकूण सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी जी काही चौकशी केलेली आहे ही चौकशी पुरेशी आणि योग्य प्रकारे केली असं लक्षात असं दिसत नाही. ज्या प्रमाणात ही चौकशी करायला पाहिजे होती त्या प्रमाणात त्यांनी ती चौकशी केलेली नाही. आणि म्हणून निश्चितपणे सन्माननीय बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी दोन मागण्या ज्या केलेल्या आहेत, पहिले तर या संस्थांचं स्पेशल ऑडिट केलं जाईल.